बोशे जिल्हा परिषद गट आणि गुरसाळे जिल्हा पंचायत समिती गणाच्या पंढरपूर तालुक्यातील बहुचर्चित असणाऱ्या गुरसाळे गावात आपण आलेलो आहोत. या गावातील विकास कामासंदर्भात अ, काय धोरणं राबवली किंवा विकास कामे कोणाच्या माध्यमातून झाली या संदर्भात या गावचे सरपंच आपणाशी बातचीत करतील किंवा त्या संदर्भात ते आपणाशी माहिती देतील. सरपंच, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल या मागच्या कामाबद्दल किंवा अ, विकास कामाबद्दल जरा थोडं सविस्तरपणे सांगितलं तर बरं होईल.
नमस्कार, मी दीपक शिंदे, गुरसाळे सरपंच.
हं. बर.
मी आपल्या गावात विकास कामं बरीच चालू आहेत, म्हणजे म्हणजे कोट्यवधीची चालू आहेत.
बर. बर.
हां, आपल्या ह्या दोन वर्षा काळात रामभाऊ अध्यक्ष गायकवाड यांच्या माध्यमातून कामं आलेले आहेत.
बर. आता जी माग- पाठीमागची इमारत आहे ती कशाची आहे इमारत?
हां, ही आरोग्य खात्याची इमारत, मोठा दवाखाना, प्राथमिक आरोग्य मोठा आहे.
बर.
हां, हे जवळजवळ सोळा कोटीचं बजेट आहे आरोग्य खात्याचं. हे रामभाऊ गायकवाड यांनी कोरोनाच्या काळात लोकांना म्हणजे दवाखाना नाही, त्रास होत होता, म्हणून कोरोनाच्या काळापासून जे अपघात होतं, मग भलेही जागे जाग्यापासनं जाग्याच्या प्रश्नापासनं त्यांनी हेलपाटं घालून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांची ताकद वापरून त्यांनी सगळं काम करून हे शेवट अखेरीला मंजूर केला दवाखाना.
बर. या अगोदर या भागातल्या लोकांचं आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कुठे जायला लागत होतं?
आम्हाला रोपळ्याला जायला, रोपळं किंवा करकंब किंवा पंढरपूर.
भौगोलिकदृष्ट्या रोपळगाव तुम्हाला अडचणीचं ठरतो.
हो, कारण जाणं येणं शक्यतो आम्ही मग मग पंढरपूरला जाणार असा विषय होता.
तर काय म्हणायचं बाबा, आक्रमक चेहरा आहे रामभाऊ गायकवाड, विकास नेतृत्व आहे, तर त्यांनी आगामी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उभा राहावा असं तुम्हाला वाटतं का?
हो, हां, हो, उभं राहणारच ते.
बर.
आणि त्यांनी काम केले गावासाठी.
बर.
हां, गावासाठी केले, गाणात बी केलेलं काम आहे, घाटात बी काम आहे त्यांचं.
गुरसाळ गाव सोडून इतर गावातला काय प्रतिसाद कसा?
हो, त्यांनी गुरसाळा गाव सोडून होळ्यात पैसे दिलेत, देवड्यात दिलेत, चिलावाडीत दिलेत. मग त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर त्यांनी आणतात पैसे, ते विकास निधीच, हां, विकास निधी आणतात.
पैसे म्हणजे विकास निधी.
तर शंभर टक्के आमच्या गावात तर बऱ्यापैकी त्यांनी विकास निधी आणून आमच्या गावाचा बराच प्रश्न मार्गी लावला आहे.
येत्या काही दिवसातच संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा मोठा धुरळा आणि रणसंग्राम रणसंग्राम अ, गाजणार आहे. तर त्याच अनुषंगानं बोशे जिल्हा परिषद गट गुरसाळे पंचायत समिती गणासाठी आपण अ, बहुचर्चित असणाऱ्या गुरसाळे गावात आलेलो आहोत. या गुरसाळे गावातले विकासप्रिय नेतृत्व तसेच संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारे मराठा आंदोलकाचे समन्वयक रामभाऊ गायकवाड आपल्या बरोबर आहेत. येणाऱ्या निवडणुकीच्या वेळी त्यांची काय भूमिका असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. रामभाऊ, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर काय तुम्हाला काय वाटतंय, काय म्हणायचं तुम्हाला येणाऱ्या झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात?
माझं सामान्य जनतेला एकच मत आहे की तुमच्या दारात नेतृत्व येईल, करून देतो म्हणून सांगेल, पण महाराष्ट्रात किंवा देशात एकमेव नेता आहे मी की कुठलंही पद नसताना विकास कामं करतोय मी. मी फक्त आणि फक्त माझ्या वैयक्तिक संबंधाचा, राज्याच्या मुख्यमंत्री असो, राज्याचे कुठल्याही खात्याचे मंत्री असो, मी थेट माझं वन टू वन रिलेशन आहे, त्याच्या माध्यमातून मी गावचा विकास तर केलाच केला, पण आसपासचे चिंचोली असो, आडीव असो, तुमचं हे असो, शेगाव तुम्हाला असो, चिलायवाडी असो, फळं असो, म्हणजे ह्या प्रत्येक गावामध्ये ह्या प्रत्येक गावामध्ये विकास कामं करत असताना मी कुठल्याही जातीभीतीचं राजकारण केलं नाही. मी विकासावर नेतृत्व केलं आहे. माझी इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये माझं गाव तर शंभर टक्के टॉपला नेणारच, मी पर्यटन स्थळ करणार, महादेव मंदिरात असो. आज मशानभूमीला जर मी साडेपाच कोटी रुपये मंजूर करून आणू शकत असेल तर महादेव मंदिराला पन्नास कोटी, मशानभूमीला साडेपाच कोटी, तर मी गावाच्या आसपासच्या गावात किती पैसे आणेल? माझं गाव जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के आता विकास कामं झालेलं गाव आहे. आज तुम्ही पाहू शकता की आज सरपंचानं तुम्हाला सांगितली ही कामं. मला कुठल्याही आमदार खासदाराच्या पत्राची गरज लागत नाही. मग माझी इच्छा आहे की लोकांनी मला कुठल्या ह्या पार्टीचा त्या पार्टीचा म्हणण्यापेक्षा एक मत मला देऊन ह्या वेळेला मला ह्या वेळेला प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी. लोकांना विकास काय असतो तो मी दाखवून देईन.
अ, विकासाच्या संदर्भात आपण आता बोललात तर काय काय विकास कामं तुम्ही आपल्या परिसरात किंवा गावात राबवले?
मी आता हे प्राथमिक आरोग्य केंद्र सोळा कोटीचं आता जवळजवळ पन्नास साठ टक्के काम झालंय.
पाठीमागे दिसत.
पाठीमागं दिसतंय ती प्राथमिक आरोग्य केंद्र. ही प्राथमिक आरोग्य केंद्राची खासियत सांगतो. ही प्राथमिक आरोग्य केंद्र ह्याला पंधरा किलोमीटरचा कॉरिडॉर असतो.
बर बर.
ती न बसवता मी तत्कालीन राज्याचे किंवा देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हाताला धरलं आणि मी त्यांच्याकडून ती मंजूर केलं. राजेश टोपे आरोग्यमंत्री होते. सगळं कागद मंजूर होत, सगळी कागद गेली मुंबईला आणि राज्याच्या मुख्यमंत्री राजीनामा द्यायला चालले होते, पळून चालले होते काय लोक, म्हणजे राज्य सोडून ते आंदोलन इकडे जा तिकडे जा, हे ही सगळं घडत गेलं. त्यावेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याचं ह्या गुरसाळे प्राथमिक आरोग्य केंद्राचं एक वैशिष्ट्य काय माहित आहे का? राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शेवटची सही केली गुरसाळे आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्रावर उद्धवजी ठाकरे साहेबांनी, आणि मग राजीनामा दिलाय. म्हणजे ही पाठपुरावा करण्याची जी दानत आहे, आदरणीय राज्याच्या तत्कालीन जलसंपदा आणि राष्ट्रवादीचे प्रदेश जयंत पाटलांच्या हातापाया पडलो. साहेब म्हणलं आज राजीनामा देणार आहे. अरे रामा, मला तुला माहित आहे का म्हणले की वातावरण काय चालू आहे? साहेब सगळं खरं आहे, पण मी हितवर हे शिजवत आणलं या, आणि आज खायच्या वेळेला जर तुम्ही मला राज्याचं राजकारणाचं सांगत असाल तर साहेब योग्य नाही. मला तुम्ही उद्धव ठाकरेंची सही घेऊन द्यावं लागेल. सकाळी मला साडेसातला जयंत पाटलांनी बोलवलं होतं. साडेसातचे मला म्हणले समोरची माणसं समोरची साडेआठ वाजल्या, साडेनऊ वाजल्या. मी साडेआठ वाजले एक एक प्रत्येक तासाला मी फक्त त्यांना तोंड दाखवायचं मी आहे, आणि ते म्हणाले एक तासाने. असं करत संध्याकाळच्या साडेआठ वाजता ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रावरती मी जयंत पाटलांना मला गाडीत घेतलं आणि उद्धव ठाकरेंनी वर्षा सोडून मातोश्री जाऊन राहिले होते. मातोश्री गेलो, उद्धव ठाकरेंना जयंत पाटील सांगतात की ह्या पोराचं काम करा साहेब, ही पोरग मला काम करू दे नाही, सही करा याच्यावरती.
ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावरती सही केली आणि ती आउटवर्ड होस्तोवर मला मिलिंद नार्वेकर नावाच्या आज उद्धव ठाकरेंचे पी एस आहेत त्यांचा फोन आला की ते आउटवर्ड झालं का, आणि आउटवर्ड झाल्यानंतर नऊ वाजून छप्पन मिनिटांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा दिला. ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राची ही खासियत आहे. आणि त्याच्यानंतर राज्याच्या तत्कालीन उपमुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याला निधी उपलब्ध करून दिला. असं ही एक झालं प्राथमिक आरोग्य केंद्र. गुरसाळे गावामध्ये पंचवीस पंधरा जो निधी असतो तो आमदारांना पाच कोटी रुपये वर्षाला दिला जातो. सोळा करोड रुपयेचा प्राथमिक आरोग्य हे पंचवीस पंधराचा निधी मी गुरसाळ्यात वापर तेरा करोड रुपये. मग जिम असू द्या पोरांना व्यायामशाळेसाठी दीड करोड एक करोड वीस लाखाच्या जिमचं काम चालू आहे. मराठा भवन असू द्या, अहिल्यादेवी होळकर भवनसाठी पन्नास लाख रुपये मी काढून ठेवलेत. मी जागा मागतोय, जागा उपलब्ध नाही. मला जागा दिल्या की अहिल्यादेवी होळकर भवन, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एक करोड रुपयाचं संविधान भवन, त्याच्यावरती राज्याच्या मुख्यमंत्र्याचे एंडोर्समेंट झालेले आहे त्या, म्हणजे ती पत्र माझ्याकडे आहेत, हे पत्र खाली फिरून आलेत. आता येणाऱ्या अधिवेशनानंतर मला पंचवीस पंधरा वीस करोड रुपये मुख्यमंत्री सडक योजना चाळीस किलोमीटर आणि डॉक्टर समाज कल्याणमधून दहा करोड रुपये असा मला सत्तर ते ऐंशी करोड रुपये निधी येणार आहे. आणि पन्नास करोड रुपये महादेव मंदिराचा, एकशे तीस करोड रुपये निधी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला द्यायचा शब्द दिलेला आहे.
पण आता तुम्ही झडपीतनं उभा राहणार आहात का पंचायत समिती गणात?
आणि आता विषय असा आहे की महिलेची जागा असल्यामुळं मला थोडीशी अडचण येते, घरच्यांची जरा इच्छा नाही, त्यामुळे मी पंचायत समितीला अपक्ष उभा राहणार आहे.
पक्षातनं नाही,
अजिबात नाही पक्षात. का तर मी जर एखाद्या पक्षात गेलो तर दुसऱ्या पक्षात समजा माझ्यावर प्रेम करणारे हे मामा आहेत, हे भाजपचे आहेत, हे काका राष्ट्रवादी आहेत, ह्या लोकांना वाटतं ना रामभाऊला मध्ये रामभाऊ भाजपमध्ये गेला, रामभाऊ राष्ट्रवादीत गेला, त्यापेक्षा मला कुठल्याच पक्षात जायचं नाही. मला ह्या दोघांची मतं घ्यायची आहेत आणि विकास कामं करायचे आहेत. मला मला पक्षात कशासाठी जावं लागतं तर विकास कामं करायसाठी, तर मला पक्षात जायची गरजच नाही ना. रामभाऊ गायकवाड नावच पक्ष आहे, रामभाऊ गायकवाड कामं करून आणतो ना, त्यासाठी कशाला पक्षात जायचं आपल्याला कोणाच्या.
बरोबर. हा रामभाऊ गायकवाडच पक्ष आहे, रामभाऊ रामभाऊ गायकवाडच विकास कामं करून आणतात, तर मला कोणत्याही पक्षात जायचं नाही. जनतेच्या पाठबळावर मी अपक्ष निवडणूक लढणार असल्याचं सुतोवाच यावेळी मराठा आरक्षणाचे समन्वयक, राज्याचे समन्वयक तथा गुरसाळे गावचे सुपुत्र रामभाऊ गायकवाड यांनी आमच्या चॅनलशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.